खूप साऱ्या फंक्शनसाठी महागातले कपडे विकत घेण्यापेक्षा रेंटवर कपडे घेणं सोयीस्कर पडेल ना? नमस्कार मित्र हो, तर म्हणूनच आम्ही पोहोचलोय posakha the rental store यांच्याकडे, जिथे गाऊन्स, ब्लेझर्स, लग्नासाठी लागणारे उत्तम प्रतीच्या कपड्यांची खूप सारी व्हरायटी अवेलेबल आहे. आजकाल फोटोशूटचा ट्रेंड हा जास्तच वाढलाय, म्हणजे pre wedding, birthday, baby shower, party यासाठी महागातले कपडे विकत घेण्यापेक्षा आणि हा जे आपण एकदाच वापरतो ते रेंटवर घेण्याचा ऑप्शन बेस्ट वाटतो. posakha the rental store यांच्याकडे अशा प्रकारचे कपडे हे सातशे रुपये स्टार्टिंगपासून रेंटवर मिळतात, ते पण तीन दिवसासाठी. यांच्याकडून तुमच्या साईजप्रमाणे कपडे फिटिंग पण करून दिले जातात. मेन म्हणजे कपड्यांचं हायजीन मेंटेन केलं जातं. दरवेळी ते यूज नंतर ड्रायक्लीन केले जातात आणि इथून डिलिव्हरी पण होते. तुम्हाला पण असे भारी भारी कपडे बुक करायचे असतील आणि अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा, नाहीतर इथे येऊन तुम्ही व्हिजिट पण करू शकता, ते जास्त बेटर ठरेल. यांचा ॲड्रेस आहे Posakha the rental store, shop number twenty four, A wing, Mazgaon C H S limited, opposite Maharashtra bank, Mazgaon कोर्टच्या बाजूला, नेसबीट रोड, माझगाव, मुंबई. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की कनेक्ट राहा. Thank you, bye bye.